आज शुक्रवार अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज हळदीच्या दरात पुन्हा एकदा आपल्याला बदल पाहायला मिळत आहेत. पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे दोन दोनशे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे सात हजार नऊशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला हळदीला तेरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर अठरा हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे दोनशे बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे नऊ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार सातशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सातशे तीस रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे सातशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार एकशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार एकशे पाच रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार एकशे पाच रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे पाच हजार पाचशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार आठशे पन्नास, तर जास्तीचा दर मिळाला बावीस हजार सातशे रुपये.